नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया एक किलो खव्यापासून रसरशीत असे गुलाबजामुन. त्यासाठी बघा हा एक किलो खवा घेतलेला आहे मी. खवा छान ताजा आहे, गावाकडून आणलेला पण खवा आहे हा. आता या खव्यापासून बघा आपण गुलाबजामुन बनवणार आहे. त्यासाठी एक किलो खव्यासाठी मी पाव किलो गव्हाचं पीठ याच्यामध्ये मळलेलं आहे. मोठी एक वाटी म्हणजेच पाव किलो गव्हाचं पीठ आहे. हे असं छान मळून घ्यायचं. मळून झाल्याच्या नंतर आपण हातावर अशी गोळी तयार करून बघायची. अशी छान प्लेन अशी गोळी तयार झाली की याच पद्धतीनं आपल्याला असे हे गुलाबजामुन तयार करायचे आहेत. मी थोडेसे मोठेच करते गुलाबजामुन, मला एकदम लहान लहान असे गुलाबजामुन आवडतच नाहीत. हे असे छान असे गुलाबजामुन तयार करायचेत आपल्याला. छान असं घोळून घ्यायचं हातावर. त्याच्यावर असे चिरा वगैरे नाही पडल्या पाहिजे, एकदम प्लेन अशी छान गोळी झाली पाहिजे तयार. हे असे सगळे मी गुलाबजामुन तयार करून घेतलेले आहेत. एक किलो खव्यामध्ये साधारणतः शंभर एकशे वीस माझे झालेले आहेत. आता आपण चाचणीची तयारी करूया. त्यासाठी बघा मी एक किलो खव्यासाठी मी चार वाट्या साखर घेते. चार वाट्या म्हणजे साधारण एक किलो साखर. आणि त्याच वाटीनं आपण पाणी घेणार आहेत. पाणी हे आपल्याला याच वाटीनं अडीच वाटी पाणी घ्यायचे. मोजून घेऊ आपण. हे अडीच वाट्या पाणी टाकलं मी. आता हे छान असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि हा याचा असा चिकट पाक तयार करण्यासाठी आपल्याला गॅसवर हे असं ढवळत ठेवायचं आहे. अधूनमधून ढवळत राहायचं आहे आपल्याला. तुम्ही याच्यात तुमच्या पसंतीनुसार जिलेबी कलर पण टाकू शकता.
आता इकडं मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान असं तापलेलं आहे. बघा, मी थोडासा असा एक गोळामध्ये टाकून बघितलेला आहे. आता हे गुलाबजामुन आपण टाकून याच्यामध्ये छान मंद गॅसवर असं तळून घेऊ छान असे. एकदम छान असा सुंदर कलर आलेला आहे बघा. गुलाबजामुन तळत असताना तेल एकदम अगोदर कडक असं तापवून घ्यायचं आणि नंतर मग गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि आपण हे गुलाबजामुन त्यावर तळायचे. काढून घेऊ आपण हे. आता याच पद्धतीनं आपण हे जे राहिलेले गुलाबजामुन आहेत ते पण आपण तळून घेणार आहेत. बघा, ज्यावेळेस आपण घरी गुलाबजामुन करतो त्यावेळेस आपल्याला मनसोक्त असे गुलाबजामुन खायला येतात. एकदम जास्त डार्क कलर पण नाही होऊ द्यायचा, कारण की गरम तेल असतं त्याच्यामुळं आपण जरी बाहेर काढले गुलाबजामुन तेलाच्या बाहेर जरी काढले तरी पण ती तेलाची प्रक्रिया जी असते ती चालूच असते, त्यामुळं आणखीन कलर आपला डार्क होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो तेलामधून काढताना जास्त डार्क असे काढायचेच नाहीत. खव्याचे गुलाबजामुन हे चवीला अतिशय चांगले असे लागतात.
आणि शक्यतो आपण तळण्यासाठी कढई ही सुद्धा जरा जाड बुडाचीच घ्यायची, म्हणजे तेल हे पटकन थंड होत नाही आणि तेल आपलं गरम असल्यामुळं आपल्याला तळायला पण ते एकदम कमी गॅसवर पण छान असे तळले जातात. बघा, ही तळण्याची आणखीन एक पद्धत. आपण ही कढई जी आहे ती आपण पक्कडमध्ये धरून असं थोडंसं हलवलं की छान असे सगळ्या बाजूंनी गुलाबजामुन छान तळले जातात. तर अशा पद्धतीनं आपले हे रसरशीत असे छान आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, पाकामध्ये टाकलेत मी. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.